एकतर केंद्र सरकारनं अडाणीवरील प्रेमापोटी आयात होणाऱ्या खाद्यतेलावरील 5% आयात शुल्क कमी केल्यामुळं सोयाबीनला भाव नाही. 2000 साली असणारा सोयाबीनचा भाव 4000 रुपये 24 वर्षानंतर आहे तेवढाच टिकून आहे. आणि याचं कारण मोठ्या प्रमाणामध्ये कच्चं तेल जे बाहेरच्या देशातून आयात झालं त्याच्यावर आयात शुल्क 2025 पर्यंत 5% कमी केल्याचे हे सगळे परिणाम आहेत. येत्या मी या सोयाबीनच्या प्रश्नावर आणि कर्जमाफीच्या मुद्द्यावर मराठवाड्यामध्ये दौरा सुरू करणार आहे आणि त्यासाठी ही अदानी विरुद्धची उद्धव ठाकरे शिवसेना गटाची जी लढाई आहे ती शेतकऱ्यांची सुद्धा लढाई आहे, कारण शेतकऱ्यांच्या आत्महत्या ह्या 2.5% वाढलेल्या आहेत.